कोल्हापूर, सांगली, सातारा या तिन्ही जिल्ह्यांसमोर असणाऱ्या महापुराच्या संकटाला रोखण्यासाठी कर्नाटकातील अलमट्टी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे. हा विसर्ग 1.25 लाखावरून 1.5 लाख क्युसेक्स करण्यात आलेला आहे आणि तिन्ही जिल्ह्यांना पुराच्या धोक्यापासून दिलासा मिळणार आहे. पंचगंगा, कृष्णा आणि वारणा या नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून अलमट्टी धरणातील विसर्ग सातत्यानं वाढवला जातोय. कर्नाटकमधील अलमट्टी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू. कोल्हापूरसह सांगली, शिरोळ, इचलकरंजी, हातकणंगलेला दिलासा मिळणार आहे. अलमट्टी धरणातून सध्या 80,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात येत होतं, ते आता वाढवण्यात आलं आहे. त्यामुळे सांगली आणि कोल्हापुरातील पुराचा धोका कमी झाला आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा या तीन जिल्ह्यांसमोर असणाऱ्या महापुराच्या संकटाला रोखण्यासाठी अलमट्टी धरणातून 2 लाख क्युसेक्सचा विसर्ग वाढवण्याची मागणी काल कृष्णा नदी महापूर नियंत्रण कृती समितीनं मुख्यमंत्र्यांकडे केली होती. या जिल्ह्यातील पूर परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी अलमट्टी धरणाचा विसर्ग वाढवण्यासाठी कर्नाटक शासनावर दबाव आणावा यासाठी आंदोलन करण्यात आलं होतं. अलमट्टी धरणाची साठवण क्षमता 81 टक्क्यावर. यंदा चांगला पाऊस झाल्यानं अलमट्टी धरणाची साठवण क्षमता 81% झाली आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीत सतत वाढ होते. धरणातील पाणीसाठा तातडीनं कमी करण्यात यावा अशी मागणी कृष्णा नदी पूर नियंत्रण समिती व सांगलीतील आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी केली होती. कर्नाटकमधील अलमट्टी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे. कोल्हापूरसह सांगली, शिरोळ, इचलकरंजी, हातकणंगलेला दिलासा मिळणार आहे. अलमट्टी धरणातून सध्या 80,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात येत होतं, तो आता वाढवण्यात आलाय. त्यामुळे सांगली आणि कोल्हापुरातील पुराचा धोका कमी झाला आहे. नद्यांच्या पाण्याची पातळी वाढते. कोल्हापूर, सांगली, साताऱ्यात सध्या जोरदार पाऊस सुरू असून नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नदीपात्राबाहेर पाणी जात असून पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत होती. दरम्यान कर्नाटक सरकार व महाराष्ट्र सरकार या दोघांच्या समन्वयातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कृष्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कृष्णा नदी पात्र परिसरात संततधार सुरू असल्यानं कृष्णा नदीची पाणी पातळी वाढते. दरम्यान नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आल्यानं धोकादायक परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अलमट्टी धरणातून पुन्हा विसर्ग वाढवला जाणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. 1.25 लाखावरून 1.5 लाख क्युसेक्स विसर्ग करण्यात येणार असल्यानं सांगली, सातारा जिल्ह्यातील पूर परिस्थितीचा धोका मात्र कमी झाला आहे. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.